एकदा सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मशाल चिन्ह आहे, या मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपली परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मशाल चिन्ह आहे, या मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपली परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मशाल चिन्ह आहे, या मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपली परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मशाल चिन्ह आहे, या मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपली परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.